Lamb. Hello, hello.
Hi, so good to see you.
Come on in.
Hello, नमस्कार. मी Swarada, Swarada in America तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आणि अ, आजचा व्हिडिओ स्पेशली मैत्रिणींसाठी, आत्यांसाठी, मावशींसाठी, काकूंसाठी आहे, म्हणजे लेडीजसाठी आहे. कारण की आज मी अमेरिकेत फर्स्ट टाइम एव्हर सहा वर्षांमध्ये फेशियल करायला जाणार आहे. तर तुम्हाला हा खूप वेगळा वाटणार आहे, because आपण फेशियल जे करतो त्याचं आपल्याला खूप वेगळे आयडिया असतात. तर हे खूप वेगळं अ, आहे एक्सपिरियन्स, तर म्हणून मी हा सगळा व्हिडिओ केलेला आहे. तर तुम्ही बघा आणि मला कळवा कसं वाटतंय. I am so excited. तर चला माझ्याबरोबर. अजून एक मजेशीर गोष्ट बघा, आता इथे स्टॉप साईन आहे, इकडे कोणीच नाहीये, पण तरी पण स्टॉप साईन आहे म्हणून मला थांबावं लागलंय. आणि आता मी इकडनं लेफ्ट घेऊ शकते. जरी कोणी नसलं तरी स्टॉप साईन असलं तर तुम्हाला थांबावंच लागतं, असा रूल आहे अमेरिकेत. तर आपण आता ऑलमोस्ट पोचलेलो आहोत तिकडे. आणि आपल्याकडे कसं पार्लर आपण आपल्या घराच्या जवळचं किंवा एकच आपली you know facial करणारी किंवा असं काहीतरी अ, इंडियामध्ये, भारतामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये आपल्याला तसं सवय असते. पण इथे असं काहीच अ, होऊ शकत नाही. तर तुम्हाला गुगलवरनं चेक करावं लागतं, रिव्ह्यूज बघावे लागतात आणि त्याच्यावरनंच तुम्ही जाऊ शकता. तर खूप प्रो प्रोसेस असते. तर मग थोडंसं मला इकडे जा जास्त चांगलं विश्वासाचं वाटलं किंवा त्यांनी एक्सप्लेन केलं की माझ्या स्किनला कशाची गरज आहे, काय नाही, तर मला पण थोडं बरं वाटलं होतं. म्हणून मी डिसाईड केलं मी ह्यांच्याकडे जात. सो आपण इकडे आलेलो आहोत आत्ता आणि अं, इकडे चप्पल्स काढावे लागतात. तर मी फुटवेअर काढून ठेवलेलं आहे. तर आता आपण आत जाऊयात.
Hello, hello.
Hi, so good to see you.
Come on in.
Thank you. I'm so excited today. It's gonna be my first facial in the U S. जागा एवढी छान आहे आणि एवढे छान वाईब्स येतात ना इकडे, एकदम पॉझिटिव्ह वाईब्स येतात. आणि अ, ह्या सगळं I think यांचं नाव रुटा आहे. हाय रुटा.
Hello.
So हे सगळं नॅचरली प्रोडक्ट्स बनवतात, त्यांचं स्वतःचंच प्रोडक्ट रेंज आहे आणि एवढं सुंदर आहे हे जागा आणि ओव्हरऑल वाईब्स. तर यांचं इकडे हेअर स्टुडिओ पण आहे आणि ते हेअर हेअर स्टुडंट्स पण घेतात, त्यांना पण शिकवतात. त्यांची स्वतःची प्रॉडक्ट रेंज पण आहे इकडे.
आणि मला खूप अ, छान आणि एक्सायटिंग वाटलं हे सगळं बघितलं की. जे मशीन आहे तुम्हाला दिसते ब्लू कलरचं, तर त्याला लिम्फॅटिक प्रेसोथेरपी मसाज बोलतात. त्याच्या आतमध्ये असे मॅग्नेटिक पॉईंट्स आहेत, तर ते तुम्हाला अ, पूर्ण सगळ्या बॉडीला ब्लड सर्क्युलेशनसाठी आणि मसाजसाठी हेल्प करतात. सगळे व्हायब्रेशन्स येतात, नंतर अ, तुम्हाला असं आत ओढल्यासारखं होतं, कोणीतरी ॲक्च्युअलमध्ये तुमचे हातपाय दाबून देतात किंवा असं मसाज करतात असं फील येतं. पण हे सगळं मशीन करते इकडे. आणि भरपूर गोष्टी मला नवीन वाटल्या. आपल्या इकडे कसं पार्लरमध्ये फेशियल, वॅक्सिंग सगळे काही आपल्याला पाहिजे, हेअरकट सगळं एकाच ठिकाणी होतं. पण अमेरिकेत मी तसं खूप कमी ठिकाणी बघितलेलं आहे. तर I am so excited की आज माझी स्किन जे तुम्ही बघताय की नॅचरली कशी आहे आणि आफ्टर फेशियल कशी होणार आहे ते. सो मला आता ह्या ह्याच्यामध्ये झोपायचं आहे आणि त्याच्यानंतर आता फेशियल ते चालू करतील. माझी स्किन बघून ते सांगतील काय काय मला गरजेचं आहे.
Hi.
आता इकडे आत या मशीनच्या गेलेली आहे, तर it's so good. इकडे फेशियल म्हटलं की अ, सगळे असं सगळं घेऊन येतात ते क्रीम आणि सगळ्या गोष्टी, आणि नंतर आपण झोपलेलो असतो ना, आपल्याशी कोणी बोलतं ना आपल्याला काही माहिती असतं, ते Proper सगळं करत असतात, स्टीम वगैरे सगळं दिलं की.
Now we're going to wash your face and décolleté.
आणि अ, पण कमीत कमी असं मशिनरी वगैरे वापरतात, except for the steam. Steam फक्त आपल्याला ते मशीन लावतात, बाकी असं एवढं काही करत नाहीत आपल्या इकडे. पण मला इकडे खूप वेगळं वाटलं प्रक म्हणजे पद्धत. पण मला भयानक टेन्शन आलेलं की माझी स्किन काय खराब होतीये का नाही, कारण की मी असं पहिले कधीच केलं नाही.
Okay, so
आणि मी घाबरून घाबरून इकडे येऊन मला सहा वर्ष झाली, पण मी इकडे कधीच फेशियल वगैरे केलं नाही. जेव्हा मी इंडियात जाते तेव्हाच मी करून घेते सगळं, कारण मला विश्वास असतो तिकडे.
we do have to remove the dead skin, and we have to do extraction and rejuvenate skin.
आणि थोडं बरं पण वाटतं की आपल्या ओळखीच्या लोकांकडनं करून घेतल्यावर skin पण सेफ असते. मग अ, हे इकडे अ, त्यांनी फेशियलसाठी त्यांनी मला काय काय केलं, तर हे सगळे इन शॉर्ट स्टेप्स होत्या.
And because you're young, you don't need any anti-aging treatments for now.
त्यांनी आधी क्लिनिंग केलं, मग extraction केलं, मग मायक्रोडर्माब्रेजन, मग त्याच्यानंतर त्यांनी मला a, पूर्ण massage केला, म्हणजे जे त्यांनी अ, काय बोलतात त्याला एक्सफोलिएशनसाठी जो मास्क त्यांनी तयार केला होता तो घरगुती केला होता त्यांनी, तो तो लावला.
You do need, if you will need, <laughs> just you'll have it. <laughs> Okay, so I'm going to start with microdermabrasion. How are you feeling?
अ, त्याच्यानंतर L E D light therapy दिली. एल ई डी लाईट थेरपीनंतर अ, पण त्या सारखं सारखं सांगत होत्या की अ, माझी स्किन खूप यंग आहे माझ्या वयाच्या मनाने, तर मला काही जास्त anti ageing किंवा अशा काही ट्रीटमेंटची गरज नाही.
So now we're going to do extraction.
I think आपण इंडियन खूप ब्लेस्ड आहोत.
I know, I know it's a little bit uncomfortable feeling, but the results, you'll see, you will be happy.
आपल्या सगळ्यांची skin Indians किंवा Chinese, Asians mostly, तर आपली skin आपल्या वयाप्रमाणे खूप यंग दिसते आणि ते आपला खूप प्लस पॉईंट आहे. तर त्याच्यामुळे आपल्याला खूपशा काही ट्रीटमेंट अशा जरूरत नसते, अ, पण तरी पण कधी कधी आहे म्हणून पण केलं जातं. अ, शेवटी त्यांनी मसाज केला, पण मसाज पण खूप असा नाही केला, एकदम लाईट आणि अ, थोडंसं एकदम अ, जे मेन मेन पॉईंट्स असतात तिकडे केला.
So now we We're going to do L E D lamp.
a, आपल्या इकडे किती छान मस्त वीस वीस तीस तीस मिनटं असा मसाज असतो आणि केवढं काय काय असतं, तसं इकडे मला नाही वाटलं आहे ते. आणि मग मला वाटलं काय माहिती रिझल्ट येतोय का नाही चांगला, तर पण सरप्रायझिंगली चांगला रिझल्ट आला. आणि तुम्हालाही इथलं कसं वाटतंय सगळं मला सांगा आणि काय वेगळं वाटतंय सांगा. आणि तुम्हाला असे व्हिडिओ बघायला आवडतात का नाही हे पण मला कळवा, because मी दाखवायला सगळं काही दाखवू शकते, पण कधी कधी आम्ही आम्ही use to होतो या सगळ्या गोष्टींना, तर एक्झॅक्टली कळत नाही की हे पण खूप वेगळं आहे आणि काही दाखवायला पाहिजे असं.
And the last step, it's a massage. So I'm, I'm using my oil.
तर तुम्ही मला कमेंट्समध्ये नक्की कळवत राहा की तुम्हाला अजून काय काय बघायला आवडेल ते. आता सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे हे सगळ्याला किती रुपये खर्च आला. सगळ्याचे मला झाले जवळजवळ शंभर डॉलर, म्हणजे इकडे टिप पण द्यावी लागते, दहा पंधरा पर्सेंट मिनिमम टिप द्यावी लागते. आणि because इकडे ती पद्धतच आहे, तर मी फारसं वेगळं काही नाही करायला जात, तर मी देऊन टाकते. सो फेशियल झालेलं आहे आणि मला खूप छान वाटतंय हे सगळं फेशियल झालं आहे तर. खूप माझी स्किन लाईक खूप गरज होती आणि मी फर्स्ट टाईम इकडे अमेरिकेत हे फेशियल केलेलं आहे, तर माझा एक्सपिरियन्स मला खूप भारी वाटतंय आणि खूप छान वाटतंय. सो तुम्हाला कसं वाटलं कमेंट्समध्ये कळवा. तर हा होता आजचा video. Thank you so much हा व्हिडिओ बघितल्याबद्दल आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट्समध्ये नक्की कळवा. अजून तुम्ही जर Swarada in Americaला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि हा व्हिडिओ तुमच्या जेवढ्या मैत्रिणी आहेत किंवा मावश्या, आत्या, काकू सगळ्यांना पाठवा आणि त्यांना हे फ्री असतं यूट्यूब, त्या त्यांना या माध्यमा थ्रू बघायला मिळतं. आणि पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.